मित्र हो, उन्हाळ्यामध्ये आपली तहान भागवण्यासाठी बरेच जण फ्रीजमधलं थंडगार पाणी, सॉफ्ट ड्रिंक्स, कोल्ड ड्रिंक्स, कृत्रिम पेय पितात. परंतु या व्हिडिओमध्ये सांगितलेले माठातील थंडगार पाणी पिण्याचे फायदे ऐकून तुम्ही आजपासूनच हे पाणी प्यायला सुरुवात कराल. या पाण्यामध्ये नैसर्गिक अल्कली गुणधर्म असतात, ज्यामुळं ॲसिडिटीसारखी समस्या उद्भवत नाही. यासोबतच टॉन्सिल सुजणं, सर्दी, ताप, खोकला होणं, घसा दुखणं अशा प्रकारच्या समस्या यामुळं होत नाहीत. पचनामध्ये चांगल्या प्रकारे मदत करतं. पोट फुगणं, पोटात गॅस होणं, बद्धकोष्ठता यापासून आपला बचाव होतो. आपल्या आहारातील सगळ्या पोषक तत्वाचं चांगलं शोषण होऊन आपलं चयापचय सुधारतं. माठ बनवताना कोणत्याही केमिकलचा वापर न केल्यामुळं याचा कुठलाही दुष्परिणाम आपल्या शरीरावर होत नाही. माठातील नैसर्गिकरित्या थंड झालेलं पाणी आपल्या शरीरातील पोटातील उष्णता कमी करून नैसर्गिकरित्या त्याला थंड करतं. उन्हाळ्यामध्ये उन्हाळी लागण्याची समस्या आपल्याला उद्भवत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माठातील थंडगार पाणी पिल्यामुळं उन्हाळ्यामध्ये आपली तहान चांगली शमवली जाते, तृप्ती चांगली मिळते आणि सारखं घसा कोरडं पडणं, तोंड कोरडं पडणं अशा प्रकारच्या समस्या उद्भवत नाहीत.